या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. धक्कादायक राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचे निधन, सोलापुरात राजकीय क्षेत्रात खळबळ. सोलापूर. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर तथा पदमशाली ज्ञाती संस्था सोलापूर माजी अध्यक्ष, सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे यांचे निधन झाले आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक बातमी मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे कुंभमेळ्यासाठी प्रयागराज येथे गेले होते. त्या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठले आणि त्याच वेळेस हृदयविकाराचा झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आले. यापूर्वीही त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली. सोलापूर महापालिकेमध्ये त्यांनी महापौरपद भूषवले. महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे अचानक निधन झाल्याने सोलापुरातून हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीने धक्का बसला आहे. शोकाकुल Shivbaraje news channel Solapur. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.